भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य parmatma ek sewak टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak विजयजी रागोर्तेजी विजयजी रागोर्ते यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबांचे दुःखी दैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची मातोसरी आई त्या बैठकीमध्ये उपस्थित आयला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष निकोडीजी त्याला सुद्धा माझा नमस्कार. या परिसरामधून आपले अस्तार टिमकी अस्तारवरचे आमचे ठाकरे भाऊ कार्यकर्ताजी त्याला भाऊला सुद्धा माझा नमस्कार. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गामध्ये आलो, दुःखी होतो हे सर्वांनाच माहीत आहे. दुःखी होतो तर आपण सुखी झालो हे सर्वांनाच माहीत आहे. सुखी झालो ना, सर्वांना माहीत आहे. परंतु आपण बाबाच्या जे बाबानं आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला बाबाने का दिलं आहे?
चार
भरपूर काय दिलं आहे ना. जे मागितलं ते दिलं आपल्याला बाबाने. जे मागू आपण त्या परमेश्वराने आपल्याला स्वयं उपस्थित दुःखातून सुद्धा मुक्त केलं. पण आपण जे बाबाचे जे आदेश असते त्या आदेशाचे वेळोवेळी आपण म्हणतो का वेळोवेळी बाबाच्या आदेशाचे पालन करतो करून हे करतो का, तर आपल्या स्वतःच्याच आपण आपल्या फक्त मनाला विचारायचं आहे, कोणाला विचारू नका, फक्त आपल्या मनाला विचारा का मी सकाळी जे म्हणतो तर आपण त्या दिवसभर त्या आदेशाचे पालन करतो का किंवा नाही करत, हे आपल्या मनातूनच आपल्याला विचार करणं आहे. अजून काही राग आणणे बंद करणे. आता मला सांगा की आपण सेवक बसलेला आहो, राग आणणे बंद करणे, आपल्याला राग येतो का? कोणाकोणाला राग येतो का नाही सांगा बरं, हात वर करू. राग येते का? राग येतो. अजून कोणाला येते राग? तुला पण येते, तुम्हाला पण येते ना? म्हणजे राग ह्या सर्वांनाच येतो, येते ना भाऊ?
पण मला हे सांगा, पण रागाचं पाणी करणं हे कोण कोण करत?
आपणच.
कोण करत?
ज्याला राग येते तो.
रागाचं पाणी करणं म्हणजे आपल्या मनाले कंट्रोल करा लागन, आपल्या मनावर कंट्रोल करा लागन, मनाचा ताबा करा लागन, तेव्हाच रागाने हे बंद होईल, नाही कदाचित रागाने बंद होणार नाही, कधीच नाही होणार. बोलणं सोपी आहे, करणं कठीण आहे. बाबाने खूप काही कष्ट केले आणि आपल्याला सुख मिळवून दिले. अरे हे एक कृपा खूप असं समजायचं का जन्मजन्मी जरी त्या बाबाचे आपण उपकार फेडून का नाही तरी फेडू शकणार नाही, एवढे आपल्या आपल्यावर उपकार आहे. माझ्यावर तर भरपूर आहे, तुमच्यावर आहे का नाही हे मला नाही माहीत का, परंतु माझ्यावर भरपूर काही आहे. मी पहिले होतो कसा, आता आहो कसा, आता झालो कसा, त्या परमेश्वराला माहीत आहे. कारण मी दुःखातूनच होतो. पहिल्या दिवसाची मला बी खूप आठवण येते, अति आठवण येते. कारण त्या पहिल्या दिवसा पहिल्या दिवसामध्ये मी घरी ज्योत न लावता, कार्य न करता, त्या बचपनापासून जे शिकायत मला होती ते त्या एका बाबाच्या कृपेनं, त्या कार्यकर्त्याच्या शब्दानं माझे दुःख दूर झाले. सांगा, ज्योत न लावता, कापूर न लावता, मग केवढी मोठी कृपा समजाव ना. आज तीस वर्ष का एकतीस वर्ष झाले मार्गामध्ये आहो, तर अजून मी न ते शिकाईत पाहिली नाही. मग सांगा केवढी मोठी कृपा समजाव बाबाची. मग असे तर माझे स्वतःचे अनुभव तर भरपूर आहे ह्या जीवनामध्ये, अति अति आहे. म्हणून बाबाने आपल्याला भरपूर काय दिलं आहे. आज एक बाबाच्या उपाशीतलं एक मी तुम्हाला अनुभव सांगते. ठाकरे भाऊंना तर माहीत आहेच, बाकी तुम्हाला माहीत आहे की नाही हे मला नाही माहीत. ठाकरे भाऊंना माहीत आहे हे पक्क सांगतो मी तुम्हाला, आणि बाकी अजून सेवकांना बी असेलच. बाबा अमेरिकेच्या दवाखान्यामध्ये भरती होते. अमेरिकेच्या दवाखान्यामध्ये बाबा भरती होते. तर डॉक्टर काय म्हणत होते बाबाला? बाबाला डॉक्टर काय म्हणत होते का, बाबा तुम्ही हे मांसाहार खाता का, खात होते का? तर बाबा म्हणे पहिले मी खात होतो, नंतर मी हे सोडून दिलं सर्व. बाबा काहून सोडलं तुम्ही? कोण म्हणत होते? डॉक्टर म्हणत होते बाबाला.
ते डॉक्टर साहेब मी सांगतो म्हणते तुम्हाला, म्हणते सेवक लोक असे काही आहेत का बाबा जुमदेवीचं नाव ठेवून कोंबडा पोसत होते, अध्यक्षाचं नाव ठेवून कोंबडा पोसत होते, म्हणून बाबा तिथं गेले, त्या गावाला गेले दौऱ्यावर. तर बाबांनी ह्या चर्चा ऐकल्या का ह्या कोंबडा बाबा जुमदेवजी ह्या कोंबड्याचं नाव ठेवलं आणि त्या एका कोंबड्याचं नाव ते दिवाणजी ठेवलं. सांगा आता बाबा जुमदेवजी नाव ठेवलं त्या कोंबड्याला, तर त्या कोंबड्याला कापतील का नाही? कापतील ना. त्या दिवाणजी नाव ठेवलं त्या कोंबड्याला कापतील का नाही? कापतील ना. तर ते बाबांना ते कानावर घेतलं आणि ऐकलं आणि पाहिलं समजा, तेव्हापासून बाबांनी मांसाहार खाणं बंद केलं असं बाबांनी डॉक्टरांनी सांगितलं. तर डॉक्टर काय म्हणाले बाबाला? म्हणते बाबा हे जरी तुम्ही खाणं बंद केलं नसतं तर आज बाबा तुमचा पाय कापण्याची काटण्याची हे मोबत आली नसती. सांगा आली असती का? पण त्याच्यामध्ये काही ते डॉक्टर सांगत होते का ह्या मांसाहार खाण्यामध्ये याच्यामध्ये विटामिन असते आणि आजच्या ह्या खाण्यामध्ये पुरा सल्फेट आणि युरिया आणि सल्फेट आणि दवाई असते, म्हणून त्याच्यामध्ये व्हिटॅमिन नाही आहे. म्हणून ते बाबांनी डॉक्टर असे ते अशा चर्चा केल्या होत्या. तर पहा एवढं मोठं बाबावर संकट, तर टावरीच्या दवाखान्यामध्ये बाबा भरती होते. तेव्हा गरीबदाजी सांगत होते आम्हाला अनुभव, पहिले बी सांगितलं होतं आणि आता आजच मी इकूनच्या इकडूनच आलो. त्या गरीबदास काकाजीला सोडलं त्यांच्या घरी आणि इकूनच आलो. ते भुरेजी आता इकून गेले, इथंच उतरलो. माझी गाडी वगैरे काही नाही, कोणी भेटन तर जाईन नाही, मग इथंच आला खरा होतो. हो, तर त्याला सोडून आलो. त्यानं सांगितला तो अनुभव आणि ह्याही त्यांच्या त्यांच्याच मुखातून ऐकलेला. तर पहा टावरीच्या दवाखान्यामध्ये बाबा होते भरती. तर गरीबदासजी म्हणे मी बाबाच्या भेटीला गेलो म्हणे, गेलो म्हणे बाबाच्या भेटीला. तर बाबा म्हणत होते म्हणे का गरीबदास मला बाबांनी मला सेवकांनी फसवलं असे बाबा म्हणत होते म्हणे. तर गरीबदासजी म्हणत होते का हो बाबा हे गोष्ट खरी आहे, सेवकांनी मला फसवलं म्हणे बाब गरीबदास, आणि हे आज परिस्थिती माझ्यावर आली म्हणे.
मला भगवान येऊन म्हणते म्हणे, भगवान येऊन मला म्हणते म्हणे का सेवक वागून नाही राहिले, नेमानं चालून नाही राहिले, मला भगवान येऊन टचिंग करते बाबा गरीबदास म्हणे. खरी गोष्ट आहे बाबा म्हणे. आणि आजकाल सेवक वागून नाही राहिले म्हणे. सत्य का आहे, मर्यादा का आहे आणि प्रेम काय, असे सेवक आज एकही नाही वागून राहिलेला. तर ते बाबा असं म्हणाले, सेवकांनी फसवलं बाप गरीबदासजी म्हणे. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाबा तीन तारा तीन तारीख आली आणि बाबा भगवंतामध्ये विलीन झाले. सकाळची पारा होती तेव्हा मोबाईल फोन नव्हते. हरणखेडे मी आणि रूपचंद खपरे होता ह्या कळमना शाखेमध्ये, तिघच जण होतो. पहिला नंबरचा मी होतो आणि दुसरा नंबरचे रूपचंद खपरे, तिसरे हरणखेडेजी होते. वानखडेजी आणि अशोकजी जांगडे सकाळी मोठ्या अंधारा अंधारात आले, आम्ही झोपूनच होतो. अरे म्हणते बाबा गेले रे सुधाकर म्हणते, हरणखेडेजी म्हणते उठा म्हणते. जसे उठलो तर डोळ्यातून धारा पडायला, धारा पडल्या आमच्या अशा. बाबा गेले म्हटले ते बी रडायला लागले. तर पहा शहाण्णव मध्ये बाबा भगवंतामध्ये विलीन झाले. आणि आज आपण सेवक ना राग आणणे बंद करत, ना नेमाचे पालन करत, सत्य मर्यादाचे ना आचरण करत. याच्यामध्ये बहुत बहुत काही शक्ती आहे, तुम्ही पाहून पहा. त्या आचरणामध्ये बहुत काही शक्ती आहे. याचे आचरण करा, आपल्या मनाले ताबा पकडा, तर खरंच तुम्ही त्या परमेश्वराच्या कृपेने आणि बाबाच्या आशीर्वादानं तरुण निघून नाहीतर डुबून जाऊ. बाबाचे शब्द आहेत हा, सेवक जाग जाव नाही तो आगे तुफान आहे. आता तुफान कोणते होय हे समजा नाही. आली हवा धुवून नेलं घर उडवून, हे तुफान नाही आहे जीवनाचे, आपल्या जीवनाचे तुफान आहे. आपल्या जीवनामध्ये जे तुफान येत असते ना, चढ उतार दुःख, हे तुफान येत असते. त्या तुफानाचे अर्थ असे असते. नाही कोणी का म्हणते, एक सेवक म्हणे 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 इच्छा अनुसार भोजन म्हणलं का होते? तो म्हणे जे इच्छा झाली ते जेवायचं आहे म्हणते, जे खावायचं आहे म्हणते. अरे वा रे म्हणलं, तुला दारू प्यायची आहे, दारू प्यायची का म्हणलं, इच्छा झाली दारूवर तर म्हणते नाही. अरे इच्छा अनुसार भोजन म्हणजे असं नसते का इच्छा अनुसार भोजनचा मतलब अलगच आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. पण ज्याला माहीत नसल एकच आहे का जे आपल्या मनाची जी इच्छा असते का दुःख दारी दूर करते उद्धार, जे दुःख असेल ते परमेश्वराला सांगा, तो परमेश्वर आपले दूर करते.
जे आपल्याला लागते ते मागतो आपण भगवंताला, ते दुःख असते, परमेश्वर आपल्याला देते, है ना. तर पहा, खूप काही टाइम होतो, पण झाला टाइम झालाच आहे म्हणा, तसं बी दोन चार पाच मिनिटं तर अध्यक्ष साहेबाला पण द्यावं लागत. तर काही माझ्या बोलण्या चालण्यात, सो समजण्यात, व्यवहारा व्यवहारामध्ये, खोटं खरं बोलण्यामध्ये ज्या बी काही ह्या पंधरा दिवसामध्ये ज्या बी काही भूलचूक झाल्या असेल भगवंता कळत न कळत, तर याची मला भगवान बाबा हनुमानजी, माझे महान त्यागी बाबा जुमदेवजी, माझी वाराणसी आई, हे सुद्धा मला क्षमा करा. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलं बाळ उपस्थित हे सुद्धा मला क्षमा करा. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना मा-, सर्वांना माझा नमस्कार.